नमस्कार. आज आपण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या काही महत्त्वाच्या घडामोडींवर बोलणार आहोत. A N N News Networkच्या काही बातम्या आहेत आपल्याकडे.
हो, यात बरेच वेगवेगळे विषय आहेत. प्रशासन, शेती, शिक्षण.
अगदी. संस्कृती आणि स्थानिक गुन्हेगारीवरही बोलूया. आपला उद्देश हा आहे की ह्या बातम्यांमागचे मुद्दे सोप्या भाषेत समजून घेणं. तर मग सुरुवात करूया?
नक्कीच. सुरुवात वन विभागाच्या एका मोठ्या घोषणेने करूया का?
हो, चालेल. वनमंत्री गणेश नाईक यांनी असं म्हटलंय की अम, येत्या चार वर्षात वन विभाग विकास कामांसाठी सरकारच्या पैशांवर अवलंबून राहणार नाही. म्हणजे स्वतःच पैसे उभे करेल.
हो, हा दावा खरंच मोठा आहे, महत्वाकांक्षी आहे.
पण हे प्रत्यक्षात कसं आणणार? म्हणजे विभाग स्वतःला आर्थिकदृष्ट्या सक्षम कसा करणार?
बरोबर, हाच मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्यांना स्वतःचे उत्पन्नाचे स्रोत शोधावे लागतील किंवा वाढवावे लागतील.
उदाहरणार्थ?
हं. जसं की वनपर्यटन अधिक चांगल्या प्रकारे विकसित करणं किंवा मोहफूल, तेंदुपत्ता यांसारख्या वनोपजांची विक्री व्यवस्था सुधारणं आणि ते अ, काय म्हणतात त्याला, अ, कार्बन क्रेडिट्स, तसे काही नवीन मार्ग पण असू शकतील.
अच्छा, म्हणजे आर्थिक स्वायत्ततेकडे हे एक पाऊल म्हणता येईल.
हो, नक्कीच. पण आव्हानही आहेत यात, हे विसरून चालणार नाही.
बरोबर. बरं, आता जरा शेतकऱ्यांशी संबंधित बातमीकडे वळूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मार्ट प्रकल्पाबद्दल घोषणा केली आहे.
हां, ती कापूस, हळद आणि मका पिकांसाठी हेजिंग डेस्क सुरू करण्याची घोषणा.
हो, पण हे हेजिंग डेस्क म्हणजे नेमकं काय? शेतकऱ्याला याचा काय फायदा?
हे बघा, हा जो स्मार्ट प्रकल्प आहे, म्हणजे बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्प, त्याचाच हा एक भाग आहे.
ओके.
हेजिंग डेस्क म्हणजे थोडक्यात सांगायचं तर बाजारातल्या भावांच्या चढउतारांपासून शेतकऱ्याला वाचवणारी एक पद्धत.
अच्छा, म्हणजे कसं?
म्हणजे असं की शेतकरी भविष्यातल्या एखाद्या तारखेला आपला माल एका ठरलेल्या दराने विकण्याचा करार करू शकतो. त्यामुळे काय होतं की बाजारात भाव कितीही वर खाली झाले तरी त्याला ठरलेला भाव मिळतो.
अरे वा, म्हणजे बाजारातल्या अनिश्चिततेचा धोका कमी होतो.
अगदी. मालाला योग्य भाव मिळायला मदत होते. शेतकऱ्यांसाठी बाजारातली जोखीम कमी करण्याचा हा एक चांगला प्रयत्न आहे.
हे महत्वाचं आहे, पण दुसरीकडे शिक्षण क्षेत्रात जरा वेगळं चित्र दिसतंय. तिथे एका निर्णयावरून मतभेद आहेत.
हो, तुम्ही त्या हिंदी भाषेच्या सक्तीबद्दल बोलत असाल. पहिली ते चौथीपर्यंत हिंदी सक्तीच्या निर्णयाला शरद पवारांनी विरोध केलाय.
बरोबर.
भाषिक धोरण हा तसा नेहमीच संवेदनशील विषय असतो आपल्याकडे. म्हणजे या विरोधामागे कदाचित स्थानिक भाषा, आपली मराठी भाषा आणि संस्कृती जपण्याची भूमिका असू शकते.
हो, हा मुद्दा नाजूक असतो नेहमीच. बरं, आता जरा देशातल्या सांस्कृतिक वातावरणाकडे पाहूया. पुरी आणि अहमदाबादमध्ये जगन्नाथ रथयात्रेला सुरुवात झालीय.
हो, प्रचंड उत्साहात. काय गर्दी असते तिथे.
खरंय.
जगन्नाथ रथयात्रा हा फक्त धार्मिक सोहळा नाहीये, तो एक मोठा सांस्कृतिक उत्सव आहे. लाखो लोक येतात, श्रद्धा आणि परंपरेचं ते एक मोठं प्रतीक आहे.
आणि याच सांस्कृतिक उत्सवात आणखी एक चांगली बातमी आहे, विशेषतः मराठी चित्रपटसृष्टीसाठी.
कोणती?
कॅलिफोर्नियात नाफा दोन हजार पंचवीस महोत्सव होतोय. त्यात तब्बल चार मराठी सिनेमे निवडले गेलेत: स्नोफ्लॉवर, मुक्ताई, छबीला आणि रावसाहेब.
अरे वा, हे तर खूपच छान.
आणि त्यांचे वर्ल्ड प्रीमियर तिथे होणार आहेत.
ही खरंच मराठी सिनेमासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे आपले चित्रपट आता आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचतायत, तिथल्या महोत्सवांमध्ये दखल घेतली जातीये. आपल्या कथा, दिग्दर्शन यांचा दर्जा दिसतोय यातून.
अगदी. जागतिक प्रेक्षकांपर्यंत आपली कला पोहोचतीये. पण बघा, जिथे अशा विकासाच्या आणि आनंदाच्या बातम्या आहेत, तिथे काही चिंता वाढवणाऱ्या गोष्टीही घडत आहेत, विशेषतः पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरातून.
तुम्ही गुन्हेगारीच्या घटनांबद्दल बोलताय का?
हो. वालकरवाडीत वाहनांची तोडफोड करून खंडणीसाठी दहशत माजवणाऱ्या तिघांना अटक झाली आहे.
हम्म वाढतं शहरीकरण आणि त्यासोबत येणाऱ्या या समस्या, कायदा सुव्यवस्थेसाठी हे एक आव्हानच आहे. लोकांना भीती वाटते अशा घटनांनी.
आणि दुसरी घटना म्हणजे पुणे स्वारगेट पोलिसांनी गांजा विक्री करणाऱ्या एका आंतरजिल्हा टोळीला पकडलंय. त्यांच्याकडून सोळा लाखांपेक्षा जास्त किमतीचा माल जप्त केलाय.
बापरे, सोळा लाख! अंमली पदार्थांची तस्करी हे किती मोठं रॅकेट असतं बघा. या टोळ्या फक्त एका शहरापुरत्या नसतात.
नाही, बरोबर.
त्यांचं जाळं असं आंतरजिल्हा किंबहुना आंतरराज्य पसरलेलं असतं. त्यामुळे पोलिसांची ही कारवाई खूप महत्वाची आहे. म्हणजे एका मोठ्या नेटवर्कला धक्का बसतो यामुळे.
खरंय. तर आज आपण बघा किती वेगवेगळ्या विषयांवर बोललो. वन विभागाची ती स्वयंपूर्ण होण्याची योजना, शेतकऱ्यांसाठी हेजिंग डेस्कची सुरक्षा, भाषिक धोरणांवरचे मतभेद.
सांस्कृतिक उत्सव आणि त्याचवेळी शहरांमधली गुन्हेगारीची वाढती चिंता.
हो.
बरोबर. या सगळ्या बातम्यांकडे असं एकत्र पाहिलं की एक विचार येतो म्हणत.
काय?
की बघा, एका बाजूला सरकार विकास, आर्थिक सक्षमीकरण, शेतकऱ्यांचं हित यासाठी स्मार्टसारख्या योजना आणतंय, वन विभागाला स्वायत्त करायचा प्रयत्न करतंय, तर दुसऱ्या बाजूला त्याच शहरांमध्ये गुन्हेगारी, दहशत, अंमली पदार्थांसारख्या समस्या डोकं वर काढत आहेत.
हम्म. हम्म.
म्हणजे विकासाची प्रक्रिया आणि सामाजिक सुव्यवस्था
यांच्यात समतोल साधणं किती महत्वाचं आहे.
अगदी. आणि ते किती आव्हानात्मकही आहे.
हं.
हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच.